vinod tawde यांनी मात्र आमचे प्रतिनिधी अजित मांढरे यांना उत्तर देणं टाळलेलं आहे. पण जाताना मात्र त्यांनी क्षितिज ठाकूरांना चार वेळेस आवाज दिला आणि त्यांचा निरोप घेतला आणि त्यानंतर तिथून ते निघून गेलेत. पण vinod tawdeंनी यापूर्वी जी प्रतिक्रिया माध्यमांना देऊ केलेली आहे त्यानंतर आता आपण बघतोय की डहाणूमध्ये बहुजन विकास आघाडीला मोठा धक्का बसण्याची शक्यता व्यक्त केली जाते. डहाणूमधील बहुजन विकास आघाडीचे उमेदवार हे भाजपमध्ये आलेले आहेत आणि सुरेश पाडवींचा भाजपमध्ये प्रवेश करण्यात आला. ही घटना आणि त्यानंतर बहुजन विकास आघाडीचा नेता हा भाजपमध्ये आला. सुरेश पाडवी असं त्यांचं नाव आहे आणि डहाणूमध्ये बहुजन विकास आघाडीचा उमेदवार हा भाजपमध्ये आल्यानंतर बहुजन विकास आघाडीला हा मोठा धक्का म्हणावा लागेल.
माघार घेतलेली म्हणजे बीजेपीला सपोर्ट करणार आहोत. तर नेमकं ह्याच्या मागचं कारण काय असावं?
बघा, मी मतं खाण्यापेक्षा एखाद्या चांगल्या प- उमेदवाराला जर निवडून दिलं तर आमच्या ज्या ग्रामीण पट्ट्याचा विकास खुंटेला आहे, गेले पाच वर्ष खुंटेला आहे, तो जास्त गतीने अजून पुढे जाईल अशी माझी अशी माझी इच्छा होती. म्हणून मी भरतभाईंच्या आदेशाने आणि सर्व माझ्या कार्यकर्त्यांच्या आदेशाने मी त्यांना जाहीर पाठिंबा देत आहे.
मधून डहाणू विधानसभेसाठी उभे राहिला होता.
त्यामुळे vinod tawde यांची घडलेली घटना आणि त्यानंतर आपण लगोलग बघतोय की सुरेश पाडवींनी आपली म्हणजे त्यांना उमेदवारी मिळालेली होती बहुजन विकास आघाडीकडनं डहाणूमध्ये. असं असताना उद्या मतदान आणि मतदानाच्या आदल्या दिवशी संध्याकाळी सुरेश पाडवी हे भाजपमध्ये प्रवेश करतात, ते माघार घेतात. याचा नेमका अर्थ काय काढायचा? आता यावरनं राजकीय वर्तुळात फार वेगवेगळ्या अंगाने चर्चा केली जाईल, पण सुरेश पाडवींचा भाजपमध्ये झालेला प्रवेश आणि त्यांनी माध्यमांसमोर या प्रवेशाचं केलेलं समर्थन हे मात्र फार काही सशक्तपणे पटण्यासारखं नाही आहे असं निश्चितपणे म्हणता येऊ शकतं. कारण ऐन मतदानाच्या आदल्या दिवशी सुरेश पाडवी यांनी आपली उमेदवारी आणि त्यात उमेदवारीच्या माध्यमातून माघार घेऊन म्हणजे उमेदवारी माघारी घेऊन भाजपमध्ये प्रवेश करणं याचाच अर्थ भाजपकडनं डहाणूच्या म्हणजे डहाणू विधानसभा मतदारसंघाच्या बाबतीत एक मोठी खेळी केली गेल्या केली गेली असल्याचं समोर आपण बघतोय, ते समोर येत आहे. त्यामुळे पैसे वाटपाच्या मुद्द्यावरून एकीकडे जुंपलेली आहे, दुसरीकडे बहुजन विकास आघाडीचे उमेदवार सुरेश पाडवी यांनी अचानक मतदानाच्या आदल्या दिवशी संध्याकाळी भाजपमध्ये प्रवेश करणं, आपली उमेदवारी माघारी घेणं आणि भाजपच्या तिथल्या उमेदवाराला सपोर्ट करणं याचा अर्थ आता काढणं फार महत्त्वाचं ठरेल.
निवडणूक आयोग हे अशा पद्धतीचं दा-, ज्या पद्ध अनेकदा आम्ही अनेक निवडणुकीमध्ये पाहिले की अशा तऱ्हेची कारवाई करण्याच्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी जनतेला सांगतं, पण पुढे त्याची काहीच त्याची परिणती काय झाली हेच कळत नाही. गेल्या निवडणुकीमध्ये, लोकसभा निवडणुकीमध्ये मी स्वतः तक्रार केली होती, जी एकनाथ शिंदे यांच्या म्हणजे मुख्यमंत्री असताना त्यांच्या वर्षा निवासस्थानी अनेक राजकीय बैठका होत होत्या. आचार आदर्श आचारसंहितेचं उल्लंघन होतं. त्याच्या संदर्भात काय झालं अद्याप कळलं नाही. त्यामुळे ह्या सगळ्या नंतर अनुत्तरित राहतात, ही आमची चिंता आहे. धन्यवाद.
काँग्रेसचे नेते प्रवक्ते सचिन सावंत यांनी पत्रकार परिषद घेऊन यांनी निवडणूक आयोगाच्या कारभारावरती प्रश्नचिन्ह उपस्थित केलेलं आहे. पण दुसरीकडे पुन्हा एकदा आजच्या दिवसातली महत्त्वाची बातमी, सहा तास जे नाट्य वसई विरारमध्ये सुरू होतं ते नाट्य होतं किंवा एकूण ती घटना होती ती म्हणजे विनोद तावडेंच्या अवतीभोवती असणारी. vinod tawde यांनी जसं म्हटलेलं आहे की कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी मी वसई विरारमध्ये गेलो होतो, पण अचानक भाजपच्या नेत्याच्या एका फोनवरनं हितेंद्र ठाकूर म्हणजे अर्थात आप्पा ठाकूर, क्षितिज ठाकूर आणि बहुजन विकास आघाडीचे सगळे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं त्या हॉटेलमध्ये विरारमध्ये पोहोचतात आणि एकूणच गोंधळ होतो. तिथं vinod tawde यांच्या अवतीभोवती सगळे कार्यकर्ते जमा होतात. त्यावेळी पोलीस सुरक्षा देखील त्यांच्या अवतीभोवती असल्याचं आपण बघतोय. आणि त्यावेळी काही कार्यकर्ते खाकी पाकिटातनं नोटा बाहेर काढून हवेत भिरकवताना दिसतात, हवेत दाखवताना दिसतात, कॅमेरासमोर दाखवताना दिसतात. एक डायरी देखील समोर आणली जाते, एक नाही अशा चार पाच डायऱ्या ज्या आहेत त्या समोर आणल्या जातात, ज्यामध्ये क्रमाने काही नावं लिहिण्यात आलेली आहे आणि त्या नावांच्या समोर तीनशे के, पाचशे के, चारशे के असा आकडा लिहिण्यात आलेला आहे. हा आकडा नेमका कसाचा? चारशे के नेमकं म्हणजे काय, हजार की काही त्यापेक्षा मोठा आकडा? आणि ही जी नावं आहेत ती मतदारांची आहेत की पार्टीच्या नेत्यांची, कार्यकर्त्यांची आहेत, असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. त्यामुळे आता या सगळ्या प्रकारानंतर भाजपला मात्र या सगळ्या गोष्टीचं स्पष्टीकरण द्यावं लागेल. सहा तास हा सगळा प्रकार सुरू होता. अखेर vinod tawde सहा तासानंतर पोलीस सुरक्षेच्या हॉटेलच्या बाहेर पडले. त्यांच्याबरोबर क्षितिज ठाकूर होते. वसई विरारमधल्या एका ठराविक ठिकाणापर्यंत त्यांची वाहनं गेली पोलीस सुरक्षेमध्ये आणि तिथून आता vinod tawde जे ते मुंबईच्या दिशेने रवाना झाले आहेत. पण या सगळ्या प्रकारानंतर vinod tawde यांच्या विरोधात आचारसंहितेचा भंग केल्याप्रकरणी गुन्हा जो आहे तो दाखल करण्यात आलेला आहे. ज्या डायरी ज्या आहेत, डायरी असतील किंवा जे पैशांची पाकिटं असतील, ही विनोद निवडणूक निर्णय अधिकारी किंवा निवडणूक आयोगाचे अधिकारी जे त्यांच्याकडनं ताब्यात घेण्यात आलेली आहेत आणि आता त्याची तपासणी केली जाते. त्याचीही दृश्य आपण बघतोय. यापूर्वी हॉटेलमध्ये नेमकं काय काय घडलंय बघा. पहिले तर vinod tawde बसलेले असताना सगळ्या कार्यकर्त्यांनी त्यांना घेराव घालणं आणि त्यावेळी त्यांच्याजवळ असणारे खाकी पाकिटांमधनं पैसे काढून दाखवणं. दुसरा मुद्दा, काही डायरी जी आहेत त्या डायरीमधली नावं समोर कॅमेरासमोर दाखवणं. तिसरं, त्या हॉटेलमध्ये भाजपचे काही नेते थांबलेले होते आणि त्यांच्या रूमची देखील तपासणी जी आहे ती निवडणूक अधिकाऱ्यांकडनं करण्यात आली आणि तिथं देखील काही सापडलं आहे का, काही पैसे हस्तगत करण्यात आलेले आहेत का, हा देखील आता भाग निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना पत्रकार परिषदेच्या माध्यमातून स्पष्ट करावा लागणार आहे. पण या सगळ्याविषयी संवाद साधण्याकरता ज्यावेळेस आप्पा ठाकूर, vinod tawde आणि बहुजन विकास आघाडीचे इतर कार्यकर्ते पत्रकार परिषद घेण्यासाठी बसले होते, ती पत्रकार परिषद मात्र निवडणूक आयोगाने अचानक मध्येच थांबवली आणि त्यांना बोलू दिलं नाही.
आणि या सगळ्या प्रकारानंतर आता vinod tawde जेव्हा मुंबईच्या दिशेने रवाना होत आहेत तेव्हा त्यांच्या विरोधात आदर्श आचारसंहितेचा भंग केल्याप्रकरणी गुन्हा जो आहे तो दाखल करण्यात आलेला आहे. त्यामुळे नंबर एक, vinod tawde यांनी मात्र जे समर्थन केलेलं आहे की मतदानाच्या दिवशी कार्यकर्त्यांनी आचारसंहितेचं कशा पद्धतीने पालन करायला हवं, नियम कसे पाळावे याविषयीचं मार्गदर्शन करण्याकरता मी त्या हॉटेलमध्ये गेलेलो होतो. पण दुसरीकडे आप्पा ठाकूर जे म्हणतात की भाजपच्या एका नेत्याकडनं त्यांना फोन आला आणि त्यानंतर त्वरित त्यांच्या कार्यकर्त्यांसह तिथे पोहोचले, तो नेता कोण?
हे खूप मोठे नेते आहेत, ते त्यांच्या पक्षाच्या लोकांना मार्गदर्शन करायला गेलेत. आता तिथे पैशाची बॅग सापडली का पाकिट सापडलं का ते तावडे साहेबांनीच वाटले, हा अर्थातच निवडणूक आयोगाच्या अखत्यारीतला विषय आहे. त्यामुळे जर ते दोषी असतील तर निवडणूक आयोग त्यावर कारवाई करेल. मात्र बहुजन विकास आघाडी असेल, महाविकास आघाडी असेल, यांना आता दोन दिवसात आयतकोलीत काहीतरी बदनाम करायला सरकारला हवं होतं, ते या निमित्तानं त्यांनीच त्यांच्या पद्धतीनं ते निर्माण केलं. त्यामुळे या आरोपात कुठलंही तथ्य नाही.
त्यामुळे आप्पा ठाकूर यांनी जे म्हटलेलं आहे की मला भाजपच्या एका मुंबईमधल्या भाजपच्या एका नेत्याचा फोन आला आणि हे पक्षांतर्गत असलेलं तावडेंच्या विरोधातलं राजकीय षडयंत्र आहे, जे खरं तर आज तावडे कशी कधी एकदा विरारमध्ये येत आहेत आणि त्यांच्याकडनं पैशांचं वाटप केलं जात आहे त्याबद्दलची माहिती मला मिळाली, मी तिथं पोहोचलो आणि हे सगळं समोर सिद्ध झाल्याचा दावा जो आहे तो आप्पा ठाकूर म्हणजे हितेंद्र ठाकूर यांनी केला आहे. त्यामुळे आप्पा ठाकूर यांच्या आरोपांमध्ये कितपत तथ्य आहे, जी डायरी समोर आलेली, ज्या डायरीमधली नावं आपल्याला दिसत आहेत त्या नावांसमोर असणारे आकडे हे नेमकं काय सांगतायत, त्याचा अर्थ काय हे देखील स्पष्ट करणं फार आवश्यक ठरेल. ही नावं नेमकी कोणाची आहेत, ही मतदारांची आहेत की काही विभागनीय पदाधिकाऱ्यांची आहेत ज्यांच्या हाती इतके पैसे मतदारांना वाटप करण्यासाठी देण्यात आले, हा देखील अर्थ या सगळ्या सगळ्या ह्याच्यातनं समोर येतो, त्याबद्दल देखील स्पष्टीकरण देणं महत्त्वाचं ठरेल.
आज नालासोपारामध्ये वाड्याहून परतत असताना कार्यकर्त्यांची बैठक होती. त्यामध्ये मतदानाच्या दिवशीच्या आचारसंहितेचे नियम काय आहेत ते सांगण्यासाठी मी इथे आलो होतो. आणि आमच्या समोरच्या मित्रपक्षांचा असा समज झाला की मी पैसे वाटतो. तर मी म्हटलं सगळे चेक करा, काहीच करायला हरकत नाही. तर आप्पा इथे ठाकूरजी असतील, क्षितिजी असतील, तेही आले, त्यांची आमची चर्चा चालू आहे. त्यामुळे जर पैसे वाटप होत असेल तर त्याची चौकशी निवडणूक आयोग, police, C C T V footage सगळं आहे. पण निवडणुकीच्या मतदानाच्या दिवशी तर यंत्रणा जी असते त्याच्यावर सही कशी करायची, ऑब्जेक्शन घ्यायचं तर कसं घ्यायचं, अशा गोष्टी सांगण्याचं त्या बैठकीमध्ये पोहोचलो.
उन्होंने डिक्लेयर करने दो, बैग में पैसे है, डायरिया है, किसको कितना दिया है, वो नाम लिखे हुए हैं.
कितना पैसा बटा हुआ है?
पांच करोड़ लेके आने वाले थे, ऐसा बीजेपी के ही नेता ने मुझे बोला था.
अच्छा, कहीं ऊपर से कोई प्रेशर आ रहा है, दबाव बनाया जा रहा है आपके ऊपर?
होगा ही, पुलिस प्रशासन और इलेक्शन कमीशन तो दबाव के नीचे ही काम करता है.
क्या करेंगे आगे का, क्या क्या प्रक्रिया आगे का क्या प्रोसेस?
अपा चुनाव आयोग सरकार के दबाव में काम कर रही है? अरे वही तो पूछ रहा है.
अरे मेरे को अभी प्रेस कॉन्फ्रेंस भी अलाउड नहीं, ऐसा कलेक्टर साहब बोल रहे हैं, ऐसा कहा गया. अरे कमाल है, मतलब जो चौथा स्तंभ है लोकशाही का, उसको भी, उनसे भी हमने बात नहीं करने की, ये हो नहीं सकता.